जेव्हा शेतकऱ्याला एखादी वस्तू आवडते ना तेव्हा त्या शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. 2 किलोच्या बदल्यामध्ये यांनी 12 किलो घेतला. काजळी कांद्याने पकडलं नाही. ह्या बेसिक यांच्या ज्या रिक्वायरमेंट होत्या त्या पूर्ण झाल्यामुळे तर आपण आज त्यांच्या डायरेक्ट गावामध्ये त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. एवढे सगळे घटक त्या कंपनीने दिलेले आहेत, ह्या सगळे याला ट्रीटमेंट करायची आहे. तसं हे एक प्रकारची लसच आहे. हे अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे.
शिवाजी फुलजळके.
मित्रांनो, काल शिवाजी उत्तमराव फुलजळके यांचं गाव आहे. मामा, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव शिवाजी उत्तमराव फुलजळके, राहणार आहे वायगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा, मी सांगण्यापेक्षा त्यांच्यातून आपण परिचय घेतला. यांनी काल Navgan seeds Beed आपल्या दुकानामधून 12 किलो विशाल गुलाबचंदन नावाचा कांदा आणला होता. यांनी मागच्या वर्षी 2 किलो घेतला होता. या वर्षी 2 किलोच्या बदल्यामध्ये यांनी 12 किलो घेतला. मागच्या वर्षीचं उत्पादन, टिकाऊपणा आणि काजळी कांद्याने पकडलं नाही, ह्यांच्या बेसिक यांच्या ज्या रिक्वायरमेंट होत्या त्या पूर्ण झाल्यामुळे त्यांनी ह्यो कांदा 12 किलो घेतलाय. तर आपण आज त्यांच्या डायरेक्ट गावामध्ये त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. ही रोपाडी त्यांना इथं पूर्ण टाकायची आहे. ते त्यांनी इथं पूर्ण रान तयार केलेलं आहे आणि या रानामध्ये ही रोपाडी टाकणार आहेत. तर त्याचं सीड ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांनी या पाटील बायोटेक कंपनीचं अमृत प्लस नावाची ही जी किट आणलेली आहे त्याच्यामध्ये हे सगळे त्यांचे जे हे पदार्थ त्याच्यामध्ये हे त्यांचे मॉलिक्यूल आहेत. हे NPK आहे, हे ट्रायकोडर्मा आहे, हे विमिझोन आहे आणि हे ह्युमिक गोल्ड आहे. एवढे सगळे घटक त्या कंपनीने दिलेले आहेत. ह्या सगळे याला ट्रीटमेंट करायची आहे. ट्रीटमेंट केल्याचे फायदे काय होतात कांद्यामध्ये, नंतर येणारी बुरशी, करपा, ह्युमिकमुळं मुळ्याची वाढ होणे आणि न जळण्याचं प्रमाण याच्यामुळे होतं. तर ह्या 12 किलोची आपण आता इथं सीड ट्रीटमेंट करणार आहोत. हा जो कांदा आहे या एरियामध्ये आणि गेवराई तालुका बीड जिल्हा या एरियामध्ये हा कांदा खूप फेमस झालेला आहे. तर एक एक शेतकरी जर पाहिला तर 10 किलो, 5 किलो, 8 किलो असंच बियाणं त्यांनी घेतलेलं आहे. तर त्याच्यापैकीच हे शेतकरी आहेत. तर पाहू आपण आता यांची ट्रीटमेंट कशी करतात आणि कांद्याला कशी ट्रीटमेंट, सीड ट्रीटमेंट कशी केलेली पाहिजे. खूपच कंपनीने याला जाम चिटकलेला आहे, सहजासहजी निघत नाही. आणि हाच फायदा आहे की चांगल्या ज्या स्टँडर्ड कंपन्या राहतात त्याची भेसळ वगैरे होऊ शकत नाही. कारण हे एवढे व्यवस्थित करतात हे लोक की ह्याच्यामध्ये असं तुम्ही पुन्हा डुप्लिकेशन काहीच करू शकत नाहीत. तर हे आहे पाकिट. या पाकिटाच्या आतमध्ये सुद्धा कंपनीचं नाव आहे. हे विशाल सीड्स, हे विशाल सीड्स व्हरायटीचं नाव आहे. त्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ह्याच्यामध्ये काही डुप्लिकेशन होऊ शकत नाही. हे ट्रेडमार्क आहे कंपनीचा, पूर्ण सगळ्या गोष्टी आहेत. आतमध्ये पाकिटाच्या प्रत्येक ठिकाणी नाव आहे. अशा कंपन्या मार्केटमध्ये खूप थोड्या आहेत. अशा कंपन्या सुद्धा असणं खूप जरुरी आहे.
सीड ट्रीटमेंट केल्यानं कांद्याचं आयुष्य एकदम वाढतं, नंतर टिकाऊपणा पुन्हा सुद्धा, कारण जेवढा कांद्यावर रोग पडणार नाही तेवढा टिकाऊपणा वाढतो. असाच हा कांदा 3 पत्तीचा कांदा आहे आणि त्या पत्त्यामध्ये वरची जी पत्ती आहे त्याच्यावर काजळ येत नाही, त्याच्यासाठी हा कांदा फेमस आहे. साधारणपणे 11 ते 12 महिने या कांद्याची टिकाऊपणा आहे. तर आता आपण पाहू की मामा कशी ट्रीटमेंट करतात ते. <clears throat> तत्पूर्वी आपण यांचं हे पाहू. इकडे ह्यांनी जे रान तयार केलेलं आहे हे यांनी इथं साऱ्या पाडलेल्या आहेत. ह्यांनी नवसारून ह्या साऱ्या पाडल्या आहेत. या साऱ्यामध्ये एका साईडनी पाणी सोडलं तर त्या उताराप्रमाणे या कडेला जाणार आहे आणि ह्या मधल्या ह्याच्यामध्ये दम्मा आणि शांततेने जर पाणी गेलं तर रोप जोपर्यंत उगून येत नाही तोपर्यंत हे रोप वाहवत नाही आणि वाहू नये म्हणून यांनी या पद्धतीने केलेलं आहे.
ह्याच्यातली वेगळी अलीकडे ह्याच्यातली वेगळी खाली खाल्ल्या.
जेव्हा शेतकऱ्याला एखादी वस्तू आवडते ना तेव्हा त्या शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. 12 किलो कांदा नवगण सीड्स बीड या ठिकाणी त्यांनी सापडून कुठं मिळतो, कंपनीला फोन लावला, कुठल्या दुकानदाराकडे अवेलेबल आहे, काय आहे, 4 जिल्ह्यामध्ये जाऊन आले, कुठं मिळाला नाही. शेवटी नवगण सीड्स बीड या ठिकाणी मिळाला आणि कांदा परचेस केला. त्याच्यामध्ये त्यांचं एवढं रान निघणार आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या घरी लावण्यासाठी 12 किलो कांदा आणलेला आहे. त्याच्यामधला काही जर उरला तर ते दुसऱ्या शेतकऱ्याला विकणार पण आहेत. तरी आपले शेतकरी आहेत शिवाजी उत्तमराव फुलझळके, गाव आहेर वाहेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आहेर वायगाव, बीड, जिल्हा बीड.
हे पहा, हे आहे NPK, नत्रस पुरत पालाश, ह्या तिन्ही गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं उगून आल्या आल्या तुमच्या रोपाला अन्न मिळणार आहे. तर याची ही ट्रीटमेंट आहे. पाटील बायोटेक कंपनीचे हे NPK आहे. हे NPK त्या किटसोबतच आलेलं आहे. हलू नका जास्त कॅमेरा, नमान शांततेने. त्याच किटमधलं हे ट्रायको गार्ड याची पण ट्रीटमेंट देत आहेत. सीड ट्रीटमेंट म्हणजे कुठल्याही वनस्पतीला एक प्रोटेक्शन असतं. जसं आपण जनावराला खुरकूत येऊ नाही म्हणून खुरकूत यायच्या अगोदर आपण त्याला लस टोचतो, तसं हे एक प्रकारची लसच आहे. नंतर येणाऱ्या रोगासाठी प्रिव्हेंटिव्हमध्येच हे आपण सगळं जर दिलं तर हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. ह्या ज्या वस्तू मामा टाकत आहेत, ह्या जे घटक टाकत आहेत, हे सगळे पहिल्यांदा मिक्स होणं जरुरी आहे. सगळे मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण पूर्ण जर त्याची सीड ट्रीटमेंट झाली तर त्याचा उपयोग होतो, नाही तर असं वेगळं वेगळं जर झालं तर मग त्याचे जेवढं पाहिजे तेवढं, जेवढे आपण पैसे खर्च केलेत तेवढं त्याचा उपयोग होत नाही. त्याच्यामुळे सगळं एकत्र करणं जरुरी आहे, सगळं मिक्स करणं जरुरी आहे. हे असं मिक्स करताना हाताला प्रोटेक्शन म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये असे हातमोजे घातलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं की हे आपल्या त्वचाला वगैरे त्याची इजा होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं पण जरुरी आहे. आता हे शेवटी राहिलेलं ह्युमिक आहे. ह्युमिक ह्याच्यामुळे पांढऱ्या मुळाची संख्या वाढते. रोपामध्ये जेवढी जास्त संख्या वाढेल तेवढं ते लवकर चिटकल आणि त्याचं उत्पादनामध्ये त्याचा खूप फायदा होईल.
हे अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यामुळे काय होईल, याला सगळीकडे सारख्या प्रकारामध्ये हे सगळे संजीवक जे आपण लावतोय ते सगळे सगळीकडे ट्रीटमेंट होईल याची. आता हे अशा प्रकारे याची सीड ट्रीटमेंट झालेली आहे. आता डायरेक्ट शेतामध्ये टाकताना कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, आपण मामासोबत आहोत आणि शेतामध्ये आपण त्याला शिकून देणार आहेत. <clears throat> कुठून कुठं टाकायचे?
मी टाकतो, मी टाकतो.
प्रत्येक एक एक बियाचं जे अंतर आहे ठराविक पडावं याचा काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांचा अनुभव या कांद्यामध्ये पारंपरिक खूप वर्षापासून मेहनत करतात, तर त्यांचा अनुभव आहे. आता खाली जर आपण लक्ष दिलं तर ते बी ठराविक अंतरावर पडतंय, ठीक आहे, वनीस बिनीस इकडे तिकडे, परंतु ठराविक अंतरावर पडतंय आणि त्याच्यामुळे जर्मिनेशन त्यांचं खूप फास्ट होतं. <clears throat> मग याला पुन्हा काय करणार, मिक्स कसं करणार,
ह्याला बऱ्याला सिस्टमॅटिक बनवतो, त्यात पाळी घालणार, वरून तयार करणार आणि इतका करेक्ट बनविणार त्याला की 5 बाय 40चा वाफा तयार करणार.
कसं कसं करणार याला? हां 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 5 बाय 40 वापर तयार.
5 फूट रुंदी आणि 40 फूट लांबी, ऑटोमॅटिक.
हां, म्हणजे त्या ह्यानं नवसारून सारा यंत्राच्या हिशोबाने, आणि मग त्याच्यामध्ये बरोबर पाण्यासाठी नियोजन लावून स्प्रिंकलर लावणार.
हा नवसरून सारा यंत्राच्या हिशोबाने हा ऑटोमॅटिक बनवितो. पाण्यासाठी स्प्रिंकलर लावणार. हा मायक्रो स्प्रिंकलर आहे छोटे, ते अगदी बेस्ट, एकदम नंबर 1चं काम करतं ते.
हो, स्प्रिंकलर लावणार.
हो, आणि घरच्यासाठी बी विक्रीसाठी बी दोन्हीसाठी उपलब्ध आहे, तसं काही नाही आहे. हो, त्याच्यामुळे एवढं म्हणजे जे जास्त टाकण्याचं कारण तेवढंच आहे, तो आपल्यापासून दुसऱ्याला पण फायदा व्हावा.
बरोबर.
चला आपण जी क्वालिटी.
हा, म्हणजे तुमचं घरचं जेवढं लागेल राहिलेलं शेतकऱ्याला द्यावं आणि क्वालिटी कांदा द्यावा.
हा हा
सांगण्याचा उद्देश हाच आहे की जे क्वालिटी बियाणं आहे मार्केटमध्ये ते ते स्वतःला पण लावतात आणि तेच बियाणं इतर शेतकऱ्यांना ज्यांना लागणार आहे त्यांना पण विकतात. हा त्यांचा व्यवसाय आहे.
हो
स्वतःबरोबरच ते इतर शेतकऱ्यांना एकदम नंबर एक क्वालिटीचं बियाणं तयार करून देतात. तर हे आपले शेतकरी आहेत, आपण आजचा दिवस त्यांच्याबरोबर दिलेला आहे. तर मामाने आपल्याला वेळ दिला आणि त्यांची त्यांची जी पद्धत आहे, त्यांचे जे त्याच्यामधलं स्मार्टनेस आहे शेती करण्याचं किंवा रोप टाकण्याचं, त्यांनी आपल्याला समजून सांगितलं. त्यांचा इतर शेतकऱ्याला सुद्धा फायदा होईल. तर मामाचा आपण धन्यवाद. मामा धन्यवाद.
हो.